नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आहे आपण पश्चिम महाराष्ट्रातलं सांगली जिल्ह्यातलं आणि जत तालुक्यातलं सर्वात मोठं असं कपड्याचं दालन, अर्थात सागर बाहुबली कलेक्शन. शेगाव रोडवर हनुमान नगर या ठिकाणी स्थित असलेल्या सागर बाहुबलीमध्ये नेहमीप्रमाणे यंदाच्या दसरा आणि दिवाळीमध्ये ग्राहकांच्यासाठी जबरदस्त ऑफर ठेवण्यात आली आहे. नवीन स्टॉक आलेला आहे. लहान बाळांच्यापासून, तरुणांच्यापासून, मुलींच्यापासून, स्त्रियांपासून सर्वांसाठी कपड्यांचा अतिशय जबरदस्त असा स्टॉक ठेवण्यात आलेला आहे. आणि आता सर्वत्र दिवाळी खरेदीची रेलचेल सुरू झालेली आहे. जबरदस्त ऑफर ठेवलेली आहे एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान. ही ऑफर काय आहे पाहूया.
नमस्कार, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दीपावली व दसरा निमित्त खास ही ऑफर काढलेली आहे. ही ऑफर एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत आहे. ही ऑफर जबरदस्त ऑफर आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये अडीच हजारच्या खरेदीवर शॉपिंग बॅग फ्री आहे व दहा हजार पाच हजारच्या खरेदीवर गलीचा आहे, दहा हजारच्या खरेदीवर ब्लँकेट आहे. ही ऑफर कालावधीतच आहे. दीपावलीत खूप गर्दी, महाप्रचंड गर्दी असल्यामुळे आपण लवकरात लवकर खरेदी क्या करावी. दीपावलीसाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये लहान मुलांचे व मुलींचे, मोठ्यांचे व साडी, शूटिंग शर्टिंग असे भरपूर व्हरायटी खास दिवाळी निमित्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये मागवलेले आहेत. तरी एक वेळ अवश्य भेट द्या. शेगाव रोड, हनुमान नगर, जत.